सिडकोच्या जागेवर भंगार विक्रेत्याचं अतिक्रमण, अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने थाटलाय व्यवसाय. पनवेल पोदी परिसरात असलेल्या मोकळ्या भूखंडावर सिडकोची कुठलीही अधिकृत परवानगी न घेता भंगार विक्रेत्याने आपला व्यवसाय थाटलाय. स्थानिकांच्या माहितीनुसार सदर जागा नर्सरी किंवा सार्वजनिक संस्थेसाठी सिडकोने हा प्लॉट आरक्षित ठेवला असताना महापालिका आणि सिडको अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने भंगार विक्रेत्याने या ठिकाणी अनधिकृतपणे आपला व्यवसाय थाटलाय. पनवेल महानगरपालिका हद्दीत पोदी परिसर स्मशानभूमीजवळ असलेल्या मोकळ्या जागेवर पत्र्याचं कुंपण उभारून त्यात या भंगार व्यावसायिकाने आपलं दुकान थाटलंय. यातून महापालिकेला कुठलंही उत्पन्न मिळत नाही. शिवाय आजूबाजूच्या नागरिकांना त्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो. कधी कधी असह्य दुर्गंधी पसरते. त्यातून आरोग्याचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. या प्रकरणी महापालिका आणि सिडको प्रशासनाने त्वरित दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी पत्रकार मित्र असोसिएशनने केली आहे. Bureau report, Kokansandhya News, Panvel.